नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. Durga Mata Navratra उत्सव सोहळा तेलगावमध्ये उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील तेलगाव येथे दुर्गामाता नवरात्र उत्सवात रहेमान फाउंडेशन यांच्या वतीने स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. तेलगावचे सुपुत्र रहेमान फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर शेख अब्दुल रहेमान यांच्या हस्ते दुर्गामातेची आरती करून यांच्या वतीने स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून आपल्या गावातील सार्वजनिक कार्यक्रम असो किंवा धार्मिक कार्यक्रम असो, डॉक्टर शेख अब्दुल रहेमान यांचा मदतीचा हात पुढे करून गावकऱ्यांसोबत असलेली आपुलकीची नाळ आजही ते जपत आलेले आहेत. एवढेच नाही तर गोरगरीब कुटुंबाला सहकार्याची भूमिका बजावतात, म्हणून शेख अब्दुल रहेमान यांना गावकऱ्यांचा आशीर्वाद व गोरगरीब कुटुंबाचे पुण्य त्यांना मिळाले व हैदराबाद येथे रहेमान फाउंडेशन मोठ्या प्रमाणात चालवत असतात. तेलगाव येथे दुर्गामाता नवरात्र उत्सवात गावचे उपसरपंच पंढरीनाथ किसनराव जाधव, भुजंग शिवराज जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष, दुर्गामातेचे अध्यक्ष सतीश बापूराव कानवटे, बाळू वसंत कानवटे, रशीद पिंजारी, शशिकांत पोपले व अनेक गावातील नागरिक उपस्थित होते.
वाजे नवरत्न नवबंध सादर आनंद देवा आरती, आरती सादर दुर्पतन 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 देवा आरती. नवरंग पाटावर बया बसा पायस चौवर आरती, आरती सादर दुर्पतन देवा आरती, आरती सादर दुर्पतन देवा आरती, आरती सादर दुर्पतन देवा आरती.
आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.